कसई दोडामार्ग येथील वरची धाडवाडी येथे गेले कित्येक वर्षापासून गणपती विसर्जन केलं जातं आणि ते गणपती विसर्जन ज्या नाल्यामध्ये आणि केलं जातं त्या नाल्यामध्ये छोटीशी तळी आहे आणि त्या तळीमध्ये गणपतीचं विसर्जन तेथील सर्व ग्रामस्थ दरवर्षी करतात.
विसर्जन.
शनिवारी सुमारे साडेनऊच्या दरम्याने दोन बायका त्या ठिकाणी आल्या आणि जे सी बीच्या सहाय्याने ती तळी विसर्जनाची जागा आहे ही उद्ध्वस्त केली. जी तळी आहे ही नाल्यामध्ये आहे. काही वर्षापूर्वी तेथील सर्व ग्रामस्थांनी काबाड कष्ट करून मेहनतीने, अंगमेहनतीने आणि पदरमोड करून सुमारे दोन ते तीन लाख एवढा खर्च करून ती गणपती विसर्जनाची तळी उभारलेली आहे. शिवाय ही जी तळी आहे ही तळी रस्त्याला लागूनच आहे. गेली कित्येक वर्ष त्या ठिकाणी गणपती विसर्जन केल्यामुळे तेथील जागा ही अस्वच्छ होती, तिथे गाळ साचलेला आणि त्यामुळे जर रस्त्याच्या बाजूने कोणी कलंडला किंवा त्या चिखलामध्ये पडला तर तिथे त्याच्या जीवावरही बेतू शकलं असतं. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार या सुज्ञ ग्रामस्थांनी केला आणि तो सगळा गाळ उपसून त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण केलं आणि साधारणपणे पाण्याची जी लेवल असते तिथपर्यंत बांध करून त्याच्यावरचा जो प्रवाह आहे हा नाल्यात नैसर्गिकरित्या नाल्यातून बाहेर पडतो. आणि असं असताना गणेश चतुर्थी ऐन तोंडावर आली असताना कोणासही न विचारता आपली जागा किंवा काय आहे असं सांगून दमदाटी करून सर्व पुरुषांच्या अंगावर येऊन तो जो ना नाल्यातील जी तळी आहे ही उद्ध्वस्त केलेली आहे. त्यामुळे सर्व ग्रामस्थांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेलेल्या आहेत आणि त्यामुळे हे सर्व ग्रामस्थ आज या ठिकाणी पोलीस निरीक्षक यांची भेट घेऊन तत्काळ त्यांनी आपण त्यांच्यावरती कारवाई करतो अशा प्रकारचं आश्वासन दि दिलेलं आहे आणि त्यानंतर दोन्ही पार्टींना ते सर्व समोरासमोर हजर करून घेणार आहे. सर्व ग्रामस्थांची अशी मागणी आहे की आमचं जे नुकसान झालेलं आहे, आमच्या ज्या धार्मिक भावना दुखावल्या गेलेल्या आहेत ह्या सगळ्यांची त्यांनी परतफेड केलीच पाहिजे, त्याशिवाय आम्ही सर्वजण स्वस्थ बसणार नाही.